आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राज्यात सर्वच राजकीय पक्षांमध्ये हालचाली सुरू आहेत. हुपरी नगरपालिका क्षेत्रात महायुतीच्या घटक पक्षांबरोबर शिवसेना शिंदे गट तयारी करत आहे. आगामी जिल्हा परिषद, तालुका पंचायत समितीसह नगरपालिका क्षेत्रातील समन्वयकांची नियुक्ती खासदार धैर्यशील माने आणि जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केली आहे. हुपरी नगरपालिका क्षेत्रासाठी रोहित शेटे यांची निवड करण्यात आली आहे. हुपरी नगरपालिकेची निवडणूक ताकदीनं लढवणार असल्याचं शेटे यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका क्षेत्रासाठी रोहित दीपक शेटे यांची समन्वयक म्हणून निवड जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केली आहे. यावेळी रोहित शेटे यांनी पत्रकार परिषद घेऊन आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या घटक पक्षांबरोबर शिवसेना शिंदे गट सज्ज असल्याचं सांगितलं. खासदार धैर्यशील माने यांनी हुपरीमध्ये 11 कोटी रुपयांची विकास कामं केली आहेत, त्याच जोरावर निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं सांगितलं. तर आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असल्याचं तालुका प्रमुख अजित सुतार यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं शहर प्रमुख नितीन गायकवाड यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अजित उगळे, सूरज खोत, किशोर निकम यांच्यासह शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.